देव जय देव येत ऐसे लागले ध्यान.
तर हा आहे गणपतीचा सेकंड डे. सो आपण अर्धी रेडी झाल्या, मीन्स कानातले राहिल्यात, हातात राहिले, ओढणी घेऊ का नको त्या बाकी, आणि केस राहिल्यात. जरा रात्री खूप जागलो, सो 10ला उठले, पण टाइमपास झाला थोडासा, 12 वाजून गेलेत. माझी तयारी नाही झाली. बघू आता दीदीला सांगतो, कानातलं पण तिलाच विचारतो आणि केस बघू आता काय कसं उकरतो. बाई आमच्या घरात आवरी चिली पिली झाले ना, मी काय सांगू तुम्हाला. हे बघ अजून सगळे आलेले नाही का, सगळे आली तर मग ते एक हॉल भरल चिल्या पिल्यान. हे बघ फायनली चला पुरी रेडी झालो. मला पुरा लुक दाखवता येत नाही कधी, कोई नाही आता काय. इथं जेवणाची तयारी चालू आहे. आणि इकडे बघा आता हरामबाची एक दिवस नंतर आले वस्तीला, कधीच येत नाही ती. कशी आहे हा? 1:15 झाल्या ना, आरती अजून चालू करत नाही. मी येऊन उभी राहिलो तरी बघा ना, टाइमपास चालू आहे भाई. बारकी ताई कुठे आहे? माझे माऊली निलावरी कर, निलावरी कर, ठेवणी वाट मी पाये. आई गेलिया हाती दाढी निरोप, हाती दाढी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. हे यो विठ्ठले माझे माऊली. आजचा बाप्पाचा लुक बघा, लुक मीन्स या या. आता जेवायला बसतो आम्ही. रिया यार कमी जेवू नको का जास्त जेवू. हे कसं वारले हो मला यार, मी दाखवतो व्हिडिओ मध्ये ना टेंबरू. आताचं जेवण बघा, हे चण्याची डाळ, मशरूम, मटर पनीर, हे चिल्ली आहे, लोणचं. या अरे आऊसा जेवता, आऊसा जेवता, सगळे जेवायला बसल्या. जरा रिया भाची आहे तर माझा फोटो काढून घेतो, कारण की माझा भाऊ ना वैतागतो, मग ती असल्यावर आम्ही दोघी मस्त एकमेकीचं काढतो. रिया कुठं राहिली, कुठं राहिली ताई? वैसे लुक कैसा लगा आप लोगों को? मला आवडला ह्यो कपडा, पण ना ते तीन घेतले ना त्याच्या ह्यो जास्त बेस्ट आहे. बाकी ज्या भाजीशी जमत ती आली नाही वस्तीला यार.
आता ही पण जाल, अख्ख्या अजून दोघी बहिणीशी पण जातील, ताई पण चालली. काय मजा नाही बाई, जायलाच बघत नाही रे. त्याला बघून मला रडायला आला, कधीपासून रडतो बिचारतो, मग जायलाच बघत नाही. आत्मन टाकत लावले तसा त्याला. बाप्पाच्या विसर्जनाच्या पहिले एक बाप्पाचा मस्त असा व्हिडिओ घेऊन ठेवला, तो याला पण टाकेन आणि माझ्या फोन मध्ये पण ठेवेन. बाप्पा जात असताना मन एवढा जड होत ना, कधीपासून ना, म्हणजे किती लिटरली इतके आवर्स झाले ना, पाऊस कंटिन्युअस पडतो. जसं काय बाप्पाला पण बोलायचं का भाई मला नाही जायचं एवढं लवकर, 1.5 दिवसात मन नाही भरला. पाऊस एवढा पडतो ना, याचा अर्थ गणपती तर लवकर काढणार नाही, म्हणून जेव्हा तर काढत नाही तेव्हा तर मस्त येऊन बाप्पाजवळ बसू. बाप्पा चाललेत आणि दोघाच जण आहे. स्वयं कुठे आहे? स्वयं दोघा जण विचारी बसल्यान फुलं हे करायला. करा करा मस्त. आम्ही गुलाल वगैरे नाही आणत, आम्ही अशी फुलंच हे करतो. आता उत्तर पूजा चालू होते, जी काय असते एक्झॅक्टली मला काय आयडिया नाही. सो let's see, आपण बघू. 3 पली पाणी सोडायला सांगले.
लाडू, शंकरपाळी बाप्पाच्या जोडीला देतात.
बाप्पाच्या जोडीला देता ना पोहे, मोदक, लाडू, शंकरपाली.
सगळा फला पाच फलांचा.
अच्छा, बऱ्याच गोष्टी असं ना औषधाच्या.
शंकरपाळी. हा, सगळं आपण बनवलेलं दाखवताना त्यांना आपण त्यांना भरून द्यायचं देवाच्या.
हा का, आता याला बांधतील लगेच जाताना बाप्पाजवळ ठेवतात ना. आरती चालू झाली, सेकंड लास्ट आरती आहे ही आता. ती उत्तर पूजावाली आरती होती छोटीशी, आता मेन आरती चालू आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची.
की बाला तेथून या जल निर्मल वाहे जुलजुला जय देव जय देव. निडावरी कर ठेवणी वाट मी पाये असंख्य गेली ती दाढी निरोप येई ओ विठ्ठले माझे माऊलिये माझे माऊलिये. आरती ज्ञान राजा मुखवले ज्ञान जगी हित नेणती कोण.
ती ओवाळी हल्ली चिंता जय देव जय देव. येत ऐसे लागले ध्यान हरपले मन झाले उन्मन जितूपणाची झाली.
त्वमेव सर्व मम देव देव कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्धात्मना वा प्रकृती स्वभावा. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. प्रेक्षू नको गुणवंता मस्तक ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोरया.
उंदीर मामा की.
हा या करा या करा. आता बाप्पाला खाली उतरवायचा आहे तर सगळं काढत लावले बाप्पाच्या समोरचा हार वगैरे काढला आणि जेवढा मांडलेला होता समोर त्या सगळा. आणि याच्याच हार असताना सगळी वाटत एकदम आलसावल्यान बघा कशी बसून राहिला नुसता ठप. नाही फोटो काढायचं चालले बस इथं ठप.
चला पटापट चला पटापट. अहो काय माहित.
बाबा आता बाप्पाला खाली घेता. फोटोशूट थोडासा केला सेम साड्यावाल्यांचा. या आमच्या घरांना फोटो जाम लेट काढतात.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया मोरया जय. चला फोटो वगैरे काढून झाले आता. आता ते ठेच भरतात बाप्पाची, तो वाला सीन होऊन त्याच्यानंतर काढायचं बाप्पा. आता चालू होणार. आता पोखाचं काम चालू.
अरे छत्री आहे.
आता बाप्पाला आतमधून घरातून फिरवून आणतील.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया जय. कुठपर्यंत जातील? नाही खोलत एवढाच ना. आखरी विदा लेते हुए बाप्पा. जसे तर इथे नेहमीच असतात. मोरया लवकर या सुसाट्याच्या वाऱ्यानं.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया जय.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया. बाबू असा असा उडवाचा वरते, बाप्पावर नाही फेकायचा. हा असा उडवाचा. आता या गाडीमध्ये बाप्पाला नेणार. चालले बाप्पा. मोरया. चला आता या गाडीमध्ये बसून जाऊ. बघू मी बिना चपलीच्या चालले हो. माझी इच्छा नाही चप्पल घालायची, ती सोलत माझी चप्पल बाकी. बस तिथं व्यवस्थित असू दे सगळं. हे पप्पा येत नाही वाटत. बाप्पा या गाडीत निघाले बाप्पा. मी आता येऊन बाप्पावाल्या गाडीत बसलो.
जरा मोबाईल ठेव ना.
ए बोला घोषणा द्या दादा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया.
गुड्डू बाप्पा मोरया ना.
बाप्पा मोरया ना. फोन ठेव, बाप्पा आहेत ना आपल्या जवळ. आता फोन का घेते?
ए रियान, रियान बोल गणपती बाप्पाचा या बोल.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
1 2 3 4.
गणपतीचा जय जयकार.
तू बाहेर निघू नको, गळ्यात बसू नको.
रांगोळी घेतले काय बरोबर?
बाबा बाबा इथं विसर्जनाला जामच गर्दी आहे, जाम गाड्या. आम्ही उतरलो गाडीतून. गाडी दादा लावेल तेव्हा लावेल. इकडे बघा कवरी गर्दी, एवढी गर्दी बघूनच मला तर झाला ब्रो. बाबा बाबा छत्री आमची माणसं कुठे गेलीत काय दिसत नाही ब्रो. कुठे गेली, कुठे गेली? आपल्याला टाकून गेली. कुठे आहे? हा, आम्ही सगळ्यात वाटतं लास्टला आला म्हणून इथं एकदम शेवटला आहे. पावसाने डायरेक्ट वाटच लावले. हे पण पूर्ण भिजतायत. आईला तेलामध्ये पाणी जाते.
जाऊन दे, आपण कसं अर्धी अर्धी आहे आपलं जास्त.
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची. जोरात बोला. केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीराम माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. अशा प्रकारे मी पूर्ण भिजल्या. बस फोन जेवढा वाचवता येईल तेवढा वाचवले, बाकीचा गेलो. मस्त बाप्पाला पालखीमध्ये घेऊन आलेत. मोरया मोरया. बापरे, ही गर्दी नाही बघत आहे यार, मला माहित आहे.
तू आणि ये. टाकते का?
झाला विसर्जन, आता निघालो आम्ही. आले घरी. आता हे बघा, हालत जरा अशी आहे, भिजलेली भिजलेली. पहिले कपडे चेंज करते आणि मग नंतर बाकीचं जे असेल ते दाखवेल. तर एवढाच होता हा व्लॉग. तुम्हाला हा कसा वाटला नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर लाईकही करा. मी एडिटिंग करतानाच एंड करते, मी नेहमी एंडिंग जी आहे विसरते. सो आता एंड करते. चलो, thank you so much for watching. Bye bye.